सध्या महाराष्ट्र सरकारचा एक महत्त्वाचा निर्णय खूप चर्चेत आहे, तो म्हणजे हैदराबाद गॅझेट बद्दलचा. हा हैदराबाद गॅझेट 1918 मध्ये निजामांनी काढला होता. त्यात त्या काळचं हैदराबाद राज्य म्हणजे लोकसंख्या, जाती, व्यवसाय असं सगळं रेकॉर्ड केलं होतं. त्यात मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी म्हणून लिहिलं गेलं होतं. कुणबी म्हणजे शेतकरी, कृषी काम करणारी लोक. आता यात एक प्रश्न पडतो, तो म्हणजे ज्यांच्या आजोबा पंजोबाचं नाव या गॅझेटमध्ये कुणबी म्हणून आहे त्यांनाच कुणबी ओळख मिळेल का आणि त्या आधारावर आरक्षणाचा फायदा मिळेल का? कारण सगळ्यांकडे असे पुरावे नाहीत. आणि काही अभ्यासक असेही म्हणतात की 1918चं हे डॉक्युमेंट आजच्या काळात पूर्णपणे लागू होऊ शकत नाही. त्यानंतर हैदराबाद गॅझेटमध्ये महाराष्ट्रातील फक्त 5 जिल्ह्यांचा समावेश होतो, ते म्हणजे औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी आणि उस्मानाबाद. म्हणजे हे कुणबी प्रमाणपत्र फक्त या भागातील लोकांकडे असेल. म्हणजे काय, काही मराठ्यांना फायदा होईल पण सर्वांना नाही. तरी देखील हे एक छोटं का होईना पण महत्त्वाचं पाऊल आहे मराठा समाजासाठी. बाकी अजून सगळं स्पष्ट व्हायचं आहे. तर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर पुढे शेअर करा. जय शिवराय.